सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आपण आज पण आलो शेताकडे, <clears throat> भात लावणीसाठी आलोय. हे बघा आपलं पाठीमागं झाप आहे, यामध्ये आपण ना बैल बांधतोय मित्रांनो. रानातील घर आहे, शेतातील घर, आणि त्यामध्ये आपण बैल बांधतो दिवसभर. त्या बैलांचं शेण आपण इथं शेणकं आहे त्याच्यावर टाकले, त्याच्यावर एकदम भारी सत्र आलेत मित्रांनो. ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ते खायचे नसतात मित्रांनो, पण ते येतात. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ पण खूप भारी होईल. आजचा दिवस कसा जातो ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चल तर तुम्हाला हे क्षेत्र दाखवतो मित्रांनो. हे बघा, खूप भारी आहे मित्रांनो. हे बघा, एकच नंबर आहे ना. बघा, छत्रीच्या आकारचं डायरेक्ट खूप मोठे आहे, भलं मोठे आहे. याची मित्रांनो भाजी वगैरे काही बनवत नाही मित्रांनो. इथे दोन कोंब पण आले आहे बघा. हे पण असं उद्या असंच मोठं होतील मित्रांनो. आपली भात लागवड झाली आणि हे आपलं नागली जवळ आहे मित्रांनो. नागलीची भाकरी तर तुम्ही खाल्लीच असेल. खूप सुंदर अशा नागलीच्या भाकरी असतात मित्रांनो. नागली ही खूप आरोग्याला खूप आरोग्यदायी आहे मित्रांनो. खूप सारी एनर्जी त्याच्यामध्ये असते. तर मित्रांनो अवश्य नागलीच्या भाकरी खात जा. कोणाला नागल्या पाहिजे असेल तर आम्हाला सांगा. या बाई इथं आपल्याला नागली लावायची या माळामध्ये नागल्या भेटतील आपल्याकडे, भरपूर साऱ्या नागल्या होत्यात आपल्याला. काही विकतो आणि काही आपण खायला पण ठेवतो मित्रांनो. कारण जे आपण पिकवतो ते पहिलं आपण खाल्लं पाहिजे, मग विकलं पाहिजे मित्रांनो. आणि हे सगळं जे पिकवतो मित्रांनो आपण ते सगळं विषमुक्त अन्न. हे बघ इथे एक रोप आहे मित्रांनो. आता आपली भात लागवड झाली का हेच लागवड करायची आपल्याला, त्याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला मित्रांनो. तर इथं बऱ्यापैकी भात लागवड झाली बघा. दोरीत लावले, दोरीत लावलं ना मित्रांनो, त्याच्यात हवा खेळती राहते आणि चांगलं भात होतं मित्रांनो. गेल्या वर्षी पण आपण लावलं होतं. इकडे समोर पण आहे, हे पण आहे. तर अशी आपली भात लागवड केली आपण मित्रांनो. तर आज पण आपल्या एका चुलत्याच्या आपल्याला आवायला जायचं, त्याच्यामुळे सकाळ सकाळी आले रोप खाणायला. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि पुन्हा एकदा तुम्ही आपल्या व्हिडिओवरती जर नवीन असाल मित्रांनो, व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा पाऊस आणि दोन तीन दिवस झालं फार पाठ फिरवली मित्रांनो, ऊन पडलं वा, त्याच्यामुळे बा वावरांमध्ये पाणीच राहिलं नाही. आणि आपल्या बांधावर आहे ना मित्रांनो खूप छान असं चिचुरडीचे झाड आहे आणि तिला चिचुरडा पण लागल्यात. हे बघा त्यांची पण आवणी झाली होती, एका दिवशी भाजी होईल आपली. तर खूप भारी अशी भाजी असते मित्रांनो. बघा इकडून या वळ आहे आणि त्या वळाला पाईप लावून इकडं पाणी घेतोय आपण या वावराला. तर चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघूया आता आवणी करायला जाऊ आपण. आणि ह्या बाजूच्या वावरामध्ये भिंगून पेरलाय. हे बघा खूप मोठमोठं झालं, एकदा खुटाळणी झाली त्याची, अजून एकदा खुटाळा लागले. ह्या आवणी बिवणीचा कामं संपली का. भरपूर मोठं वावर आहे आपलं, नाही हे चुलत्याचं आहे मित्रांनो. आपण ह्या वांद्र वांद्रं भरपूर आहेत आमच्याकडं ना, त्याच्यामुळं मग भिंगून वगैरे काय पेरलं नाही. बघा हे आणि अनिवासी गेलं त्या बांधाला, हे गवत लावले बैलांसाठी. आणि झाडाला भरपूर अशी बांधाला झाडत झाडत मित्रांनो आंबा फणस. रोप खांता खांता ना आज मोठं भलं मोठं बेडूक भेटलं रोपामध्ये, ते हात लावलं का उडी मारायचं. तर भलं मोठं बेडूक आहे मित्रांनो. हे बेडूक आहे ना खेकडी खाण्यासाठी आलंय मला वाटतं. हे रोपामध्ये रोपामध्ये जम बेरकडी खेकडी आहेत ना, त्या खेकडी खायला लागले, जम फुगले खाऊन. हे बघा जवळ गेला तर लगेच उडी मारायचं मित्रांनो. त्याच्यामुळं माणसं घाबरायची, त्यामुळं त्याला पकडलं आणि त्याला म्हटलं देव साईडच्या वळामध्ये टाकून, मग तो वळामध्ये सोडायला लागलो इथं बाजूलाच. बघा भरपूर मोठा होता, टाकल्या टाकल्या पळून गेला गडी. अशा खूप साऱ्या गमती जमती होतात मित्रांनो आवणीमध्ये. तर आजचं वातावरण मित्रांनो कडक ऊन आहे मित्रांनो, पाऊस थेंबरही पाऊस नाही आणि खूप भारी वाटतं रोप खणायला. तर आपल्या शेजारी बायको आहे रोप खणायला, तिच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
एकदम मस्त वाटतं नाही का रोप खणायला. आज पाऊस उघडा आहे ना, भारी वाटतं रोप खणायला.
खाना मग पटापटा.
आम्ही सध्या निघालो
खणायचं पण
बघा असं रोप खणायचं, असं देऊन घ्यायचं आणि मग
हम्म. आणि मग आजही ना पाऊस उघडा असल्यामुळं रोपे पाटपाट खणून होतोय. बाबा भरपूर सारी रोपाची पात लागत आली, जम पटपट खणायला लागले. आणि पाऊस असला का त्या डोक्यावर कागद घेऊन मग ते रोप खणता येत नाही पटापट. हे बघ अजून भरपूर असं रोप खणायचं बाकी.
आज माझे कारभारी रोप खणू राहिले.
माझे मामा देऊ राहिले मुठ. ओ कारभार इकडं बघा.
पटापट घ्यायचं खणून. आज लय भारी आहे, ऊन नाही,
रोप खाणार एकच नंबर वाटतंय आज.
पाऊस नाही त्याच्यामुळं मग पांघरा घ्यायला नाही लागत.
मला हे नाही खात ना, दुसरं खातोय ना. बारा म्हाताऱ्या एवढी खायची.
आणि मग असा पटक्यात असा मोठं बांधून गेला ना, आपला पण मोठ तयार आहे मित्रांनो. आणि मग जिथं आपण ज्या बांधावरच्या खाली रोप खणत होतो ना त्या वावरामध्ये, त्या बांधावर एकदम भारी फुलपाखरू होतं मित्रांनो बघा. म्हणजे एक जागी थांबतच नव्हतं व्हिडिओ काढायला, सारखं उड्या मारत होतं. बघा एकदम व्हाईट कलर मध्ये ब्लॅक टिपके होते मित्रांनो, खूप भारी दिसत होतं. पण काही चांगले त्याचा व्हिडिओच नाही काढायला जमला. चालतं मित्रांनो, आता आपलं रोप खणून झालं आहे बऱ्यापैकी. आता वरती एक आडवी पट्टी, ती पट्टी लावायची. तर मुठ फेकायचं काम झालं आहे बा मॅडमचं. बसल्या बसल्या मॅडम मुठ फेकतात. आणि एक साईडला चिखलही चालू आहे. आणि आता आपल्याला एवढी पट्टी लावून घ्यायची मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण आवणी करून घेऊ आणि मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर हे बघा चिखल करायचं काम चालू आहे. असं चिखल करतात मित्रांनो आमच्याकडं. एकदम भारी वाणी झाली त्याच्यामुळं मग दशाना चिखल करायला लागतं, कारण आठ दहा माणसाचा आवताना चिखल काही उरकत नाही. आणि त्या वावरामध्ये ट्रॅक्टर येत नाही, त्याच्यामुळं मग त्या दशात फिरवायचं काम चालू आहे. बघा एकदम जाम माती बसत आहे त्याच्यावर, जाम बेकार बैलांना जाम ताकद लावून ओढायला लागत आहे. आणि आऊत करी मागं जाम होऊन जातोय मित्रांनो. त्या गाळामध्ये चालून चालून ते सारखं वर गाण लटकली का ते काढायला लागत आहे. अवघड काम राहतं मित्रांनो. थोडं आहे मित्रांनो. तर आज दिवसभर मित्रांनो फुल पाऊसच पडला नाही मित्रांनो. हे बघा भात लावले फार कोरडं होऊन गेले मित्रांनो. जर असाच पाऊस नाही पडला तर भात शेती काय आवण्या बाकी ते आवण्या होणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुमच्याकडे पाऊस आहे का नाही नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपला आजचा व्हिडिओ पण कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपली काळजी घ्या मित्रांनो.